वाडीला जातो, परत मांढरदेवीला जातो आणि परत वरंधा घाटाकडे जातो. सावकाश घेतो. इथनं वरनं आपल्या दुकानापर्यंत लावली तरी चालते, सावली. हा पूर्वी राजवाड्याचाच भाग होता. नाकिंदा म्हणून एक गडाचं एक टोक आहे शेवटचं, त्याला नाकिंदा म्हणतात. त्या तिथपर्यंत गेलो होतो बरं का मी चालत. एक गडाच्या शेवटी नाकिंदा ठिकाणाहून कोकण दर्शन होते. कोकणातील त्या ठिकाणी कोल्हे नावाच्या कीटकाची निर्मिती होती. ती माणसांना व जनावरांना चावतात. साधारण ते ह्याच्या टाईप असतात, जळू वगैरे असतात. हा ह्याचा बंधारा बरं का, एसी सारख्या ह्याच्यात महाबळेश्वर पाचगणीला आल्यासारखं. हा केंजळगड.
तर हे वाईचं आहे ना, आणि ह्या दोनचं हा, हे समोरचं.
हे धोम धरणाचं बॅकवॉटर आहे समोरचं. त्याच्या मागं एकदम लांबवर तुम्हाला असा अंधुक दिसतो तो कमळगड आहे आणि डाव्या बाजूला आहे तो नवरा नवरीचा डोंगर.
त्याला का म्हणतात नवरा नवरीचा डोंगर?
नवरा नवरीचं तिची आख्यायिका आहे की नवरा नवरी लग्न झाल्यावर तिथनं येत असताना ते वऱ्हाड गायब झालं किंवा गेलं असं सांगतात आणि मग ते उभे राहिलेले स्टॅच्यू आहेत, दगड आहेत, तर ते नवरा नवरीचा म्हणून सांगतात.
पुन्हा एकदा दाखवा बरं तुम्ही तुमच्या बोटाच्या पर्यंत.
हा बघा, हा नवरा नवरीचा डोंगर एकदम समोर येतो.
बर.
तुम्ही ते झूम केलं तर दिसेल बघा.
अच्छा, हे रायरेश्वराचं जे पठार आहे त्या पठाराकडे जात असताना आपल्या महाराष्ट्रातले आता जे कोणी बघतील त्यांना कुठले कुठले किल्ले पाहता येतात?
हा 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 सगळेच पाहता येत, म्हणजे गडावरनं पाहता येतात.
कुठल्या गडावरनं किंवा गडाकडे जात असताना, रायरेश्वराच्या पठाराकडे जात असताना, गड नाही पठार आहे ते.
रायरेश्वर गडाकडे जात असताना पठाराकडे जाताना केंजळगड दिसतो, विचित्रगड दिसतो, कमळगड दिसतो, वैराटगड दिसतो, वाईकडे जाणारा पाचवडच्या तिथला वैराटगड पण दिसतो, पुरंदर दिसतो.
हा. हम्म. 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 हम्म.
पलीकडं जर अजून आत गेलं तर सिंहगड वगैरे दिसतो.
हम्म.
खाली कोकणातले काही किल्ले दिसतात.
बर. तुम्ही राज्य सरकारच्या समितीवरती काय म्हणून आणि केव्हापासून काम केलं?
फडणीस सरकार ज्यावेळी आलं होतं तेव्हा तावडे त्याचे अध्यक्ष होते किल्ले संवर्धन समितीवर आणि 5 वर्ष ती समिती होती, तेव्हा सदस्य म्हणून मी काम केलं 5 वर्ष.
हम्म. हम्म. तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव चंद्रशेखर शिवाजीराव शेळके.
ठीक आहे, धन्यवाद. आणि तुमचं म्हणणं की हा दारूखाना आहे.
हा केंजळगड आहे.
हा.
केंजळगडावर तो दारूखाना आहे.
केंजळगड जो तुमच्या बोटाच्या रांगेत दिसतो तो एक बुरुड पण आहे तो, बुरुज पण आहे तो.
हा एक बुरुज दिसतो, बाकीचे बुरुज पलीकडनं दिसतात, इकडनं दिसत नाही.
हा.
वाई भागातनं गेलं जांभळीवरनं तर ते चढताना बुरुज दिसतात.
आणि तो जो दिसतो त्या बुरुजावरती, तो पठारावरती, तो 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 आहे तो दारूखाना आहे.
पठारावर आहे तो दारूखाना, तो पडायला आलेला आहे, त्याचं संवर्धन व्हायला पाहिजे खरं.
शिवकालीनच आहे ना?
हो, तो ते पूर्वीपासून आहे, एकदम जुन्या पद्धतीचा आहे.
बर. नाही, महाराजांच्या काळातला आहे की त्याच्या आधीपासून?
नाही, त्याचं विटाचं बांधकाम आहे.
बर.
खाली प्लीन सगळी दगडाची आहे, वरचं विटाचं काम आहे.
बर. बर. आणि हा केंजाळगड आहे.
हा केंजळगड.
आणि त्याच्यात महाराजांचा जो इतिहास जोडला गेला केंजाळगडाशी तो काय आहे?
महाराजांनी रायगड किल्ल्यावर जेव्हा राज्याभिषेक केला त्याच्या 21 दिवस अगोदर हा घेतल्याचं इतिहासात नोंद आहे.
बर. म्हणजे रायगड सुद्धा जास्त सुरक्षित व्हावा यासाठी केंजाळगड घेतला असावा.
हा रायगड.
समोर जे दिसतोय ते
हा जांभळीचा बंधारा. अच्छा, समोर दिसतोय हा जांभळीचा बंधारा आहे.
नाही नाही, इकडे जांभळीचं काय म्हणाल?
खाली जांभळी गाव आहे, तिथं बंधारा बांधलेला आहे, समोरचा आहे.
कुठे? हा समोरचा.
मग हेच पाणी सुटल्यावर पुढे धोम धरणाच्या बॅकवॉटरला मिळतं. तिथल्या लोकांना शेतीसाठी, पिण्याच्या पाण्यासाठी तो बंधारा बांधलेला.
आणि तो तिकडे जो दिसतोय तुम्ही काय नाकाबंदी म्हणाल?
तो नाही नाही, हा रायरेश्वर गडचा शेवटचं टोक आहे, नाकिंदा म्हणून म्हणतात.
हा.
मग नाकिंद्यावरून ट्रेक आहे, नाकिंद्यावरून खाली कोकणात उतरता येतं नाकिंद्यावर.
हम्म. नाकिंद्यावरून. आणि हा जो आहे तो बंधारा आहे.
हा बंधारा आहे.
बर.
आणि याच्या मागे मग आता रायरेश्वरचं पठार आहे.
आता रायरेश्वर पठार या बाजूला आहे. ते समोर दिसतोय ते रायरेश्वर.
समोरचं कुठे रायरेश्वर दिसतो तो?
हा काय रायरेश्वर, तिथं खाली गाड्या लागल्यात.
हा.
आज पूर्ण डोंगर रायरेश्वरचा आहे सगळा.
हा ना.
हा,
तो किती स्क्वेअर किलोमीटरचा आहे?
तो 16 किलोमीटर लांब आहे आणि 1.5 ते 2 किलोमीटर रुंद आहे.
बर, पण ते पठार आहे, तो किल्ला नाही. हे एकदा महाराष्ट्राला.
सॉरी, किल्ला नाही, गड नाही, पठार आहे ते.
बर,
मी बऱ्याच वेळा सांगतो, लोक किल्ला उल्लेख करतात, किल्ला हा चुकीचा उल्लेख आहे.
तो पठार आहे.
त्याच्यावर तट नाही, बुरुज नाही, कुठली लढाई झाली नाही.
हा 16 स्क्वेअर किलोमीटर का 16 किलोमीटर?
16 किलोमीटर लांब आहे आणि 1.5 ते 2 किलोमीटर रुंदीला आहे तो, कमी जास्त.
हा हा दिसतोच आहे. 16 किलोमीटर लांब आहे आणि 1.5 ते 2 किलोमीटर त्याची रुंदी आहे.
हा हा,
आणि हल्ली मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक पण इथे यायला लागले.
पर्यटक येत आहेत. गेल्या 10 वर्षापासून पर्यटक खूप यायला लागले, पूर्वी येत नव्हते एवढे.
दह्याचं आहे हे.
त्याचे पाच सगळे दिले केले, त्याला लोकांनी सुरू आली, केलं खर्च.
पूर्ण नाव पूर्ण.
पूर्णच की सखूबाई दगडू जंगम.
सखुबाई दगडूजी
हा, गाव
रायरेश्वर.
रायरेश्वर.
हं.
आणि मंदिर आपलं शिवमंदिर आहे.
रायरेश्वर. हं.
वर्षात काय काय कार्यक्रम होतात शिवमंदिरात?
उत्सव होतो शिवरात्री.
कोणता? शिवरात्रीचा.
हां.
अजून?
शिवजयंती असते.
अजून?
गावची जात.
आणि मंदिर कसं आहे आपलं?
मंदिर तर आता बांधतायत.
हा, किती वर्षानं बांधायला लागले?
गेल्या वर्षापासून.
तुझं वय किती माय?
वय बाबा आपल्याला मी शिक्षण नाही म्हणजे ना आपल्या ध्यानात नाही.
बर, आणि हे मंदिर पहिल्यांदाच बांधायलेत का?
गेल्या वर्षापासून बांधतायत.
असे जवळपास 13 बंधारे बांधले रायरेश्वर डोंगर विकास परिषदेने.
तर ही विहीर आहे.
हा, रायरेश्वर पठारावर ही विहीर आहे आणि ही विहीर रायरेश्वर उंचावर असल्यामुळे या विहिरीतलं पाणी सायफननी खाली काही गावांना गेलेलं आहे.
हा हा, पण ही शिवकालीन विहीर आहे का?
शिवकालीन असं नाही म्हणता येणार, ह्या लोकांनी जेव्हा राहायला आली तेव्हापासून ह्या लोकांनी तयार केली.
हा, सायफन आता इथं दिसतं का सायफन आपल्याला खालून?
हे खाली अंडरग्राऊंड केलेलं आहे, अंडरग्राऊंड खालनं गेलेली. हा, सगळी पाईपलाईन खालनं टाकली पुढे नाही, पाईपच टाकलाय त्यांनी प्रॉपर मोठा पाईप टाकून असं खाली नेलेलं आहे का पाणी, उताराने गेले, मोटार न लावता त्या गावांना पाणी गेलं.
नाही, पाईपलाईन नाही, म्हणजे नळ काढलेला आहे का कसं आहे ते? मोठा. नाही, उतारानी मोटर न लावता. आणि किती दूर अंतरापर्यंत गेलं ते
हे जवळपास 5 किलोमीटर सायफननी.
सायफननी? बरोबर आहे ना का? साहजिक आहे, कारण डोंगरावरती आहोत आपण आणि मग तिथे तुम्हाला उतार.
हा, याचं जर पाण्याचा अजून स्रोत पाहिजे असेल तर मागं आहे झाडाखाली परत पाण्याचं.
बघूया.
मूळचा जो स्रोत आहे तो इकडे आहे तुमच्या मते.
तो
हा, कुठे
ठीक आहे, इथं आहे. ठीक आहे, या झाडापाशी.
हाय?
हा हो, इथं पण पाणी, तिथं पण पाणी, एका लेवलला राहतं.
ह्या विहिरीचा स्रोत आहे. वा. नाही पण आता आपण, हो,
खूप दिसलं नाही तरी लेवलला राहतं, संपलं तरी परत तेवढंच राहतं पाणी.
आता आपण डिसेंबर महिन्यात आहोत, बरोबर?
हो,
डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा हे पाणी असं, मग उन्हाळ्यात पण राहतं का पाणी?
उन्हाळ्यापर्यंत राहतं पाणी.
काय कमाल आहे, झाड कशाच आहे
हे झाड ह्याच आहे, औदुंबरासारखं आहे बघा, त्याला हे आहेत.
आणि त्याच्या बुडालाच पाण्याचा उगम आहे,
हा, नेहमी औदुंबर ज्या ठिकाणी येतं त्या ठिकाणी खाली पाणी असतं.
पाणी असतं तर. हो, म्हणून ते पानाड्याबद्दल त्यात शास्त्र आहे की नाही माझ्या मते त्यात शास्त्र असेल नसेल, पण हा कठडा कशाचा आहे मग?
हो, हा हा लोकांनी ते बुजवलेलं आहे, ते तयार केलं, हे नंतर केलं. हे पाण्याची ही का, ही एक विहीर आहे परत, ते तिथं बुजवलं, इथे एक विहीर आहे, ही मुख्य विहीर आहे.
हा हा, हे बघा, ती विहीर नाही आहे, ही विहीर आहे.
हा,
ह्या मुख्य विहिरीतनं सायफन पद्धतीनं, हे बघा दिसतं ना तुम्हाला, हे सायफन केलेलं आहे कोपऱ्यामध्ये.
सायपन खाली कुठं. हम्म
सायफन म्हणजे एक पाईप टाकलेत आणि त्याच्यातनं सरळ 5 किलोमीटर अंतरावरती पाणी वाहत गेलेलं आहे.
हम्म
तर मला नेहमी असं वाटतं की आपली शिवकालीन पाणी पुरवठ्याची व्यवस्था, म्हणजे अनेक जण म्हणतात की महाराजांनी हे कसं केलं, महाराजांनी हे एवढंच केलं की जिथे पाण्याचा आता हा उंचवठा आहे आणि हे पाणी अशा खोलगट भागामध्ये येतं जे ह्या विहिरीत, हे विहिरीची खोली कमी आहे तशी, पण ह्या हा मग हे आणखी शेळके जे सांगतात त्याप्रमाणे विहिरीची खोली जरी कमी असली तरी ह्या ठिकाणी ते पाणी राहतं आणि पुन्हा सायफन पद्धतीनं ह्या आपल्या पठारावरच्या रायरेश्वराच्या शेतीला ते जातं.
कमी कमी, पण पाण्याची लेवल तेवढीच राहते. पाणी गेलं.
हे असं आहे आपलं शास्त्र पाण्याचं, जे शास्त्र आपण समजून घ्यायला हवं होतं, जे महाराजांनी आणि त्या काळातल्या मंडळींनी समजून घेतलं. जसं आम्ही रायगडावरती तेव्हाच्या काळातली वेधशाळा दाखवलेली होती, म्हणजे पाणी किती पडलं पर्जन्यमापन होतं ते त्या काळातलं शिवाजी महाराजांचे. तर मला हे शेळके सांगत होते की हे सायफन केलेलं आहे ना, हे सायफनचा पाईप आहे.
हो, उताराने गेलेलं आहे सगळं पाणी.
हा, वा. माय, तुझं नाव काय?
कल्पना शंकर.
कल्पनाबाई.
हा,
आणि
कल्पना शंकर म्हणते ना.
हा, मग बाई म्हणायचं का नाही तुम्हाला?
हम्म. हा म्हणा की.
म्हणायचं ना, बर.
हा.
आणि हे पाणी वर्षभर राहतं का?
नाही, थोडा दिवस असतो, नंतर ना मग बंद होतो.
बर, बंद होतं.
हम्म.
पण इथं कुठे उपसा बिपसा नाही?
ही तर वरती विहीर आहे, पाणी दोन ठिकाणी इथं वरती.
हा हा.
हम्म.
आता दाखवले यांच्या मुलांनीच बांधले बरं का हे.
हे हॉटेल आपलंच आहे.
तर हे सायफन पद्धतीची जी आहे ही साधारणपणे किल्ल्यावरती दिसते.
या पठारावर आहे. हा, इतर किल्ल्यावरही आहे.
हा, नाही पण किल्ल्यावरती, पण ही या पठारावरती कुणी केली ह्याची कल्पना नाही.
नाही, हे काय केलंय, ही वाईची जी वाई ग्राम वाईची जी हे आहे किंवा सातारा जिल्हा परिषद आहे, त्यांनी हा त्या त्यांच्या भागातल्या लोकांसाठी हा खर्च टाकून इथनं पाईपलाईन केलेली, त्यांना पाणी मिळावं, तिथं पाणी नाही.
हा, खूप छान. आणि ही 5 किलोमीटर पर्यंत जाते पाईपलाईन.
जवळपास 5 किलोमीटर त्या जमिनी त्यांच्या नावावर आहेत, त्या या लोकांच्या नावावर व्हाव्यात असं म्हणणं होतं त्याचं.
छान. हम्म.
पण मी त्याला सांगितलं, अरे त्या लोकांनी यायला पाहिजे ना, हा उपोषणाला बसला गावकरी एकही नव्हता तिथे.
हम्म. तर हे शिवकालीनच आहे गोमुख?
हो, म्हणजे जेव्हापासनं इथे जंगम वस्ती झाली तेव्हापासनं हे आहे.
हां,
हे खूप पुरातन आहे. याला 12 महिने पाणी असतं.
बरं.
उन्हाळ्यात सुद्धा बारीक ह्याच्यात पाणी असतं.
हम्म.
हे छोटं कुंड होतं, पण याचं मोठं केलं गेलं ग्रामीण विकास मंत्रालयाकडून.
हम्म.
याला खर्च करून मोठं कुंड केलं गेलं.
हम्म. पण आता ग्रामस्थ असं सांगतायत, या इकडे. तुमचं काय नाव?
नाही, इथले नाही, ते पुढं वर गेल्या.
बर, नाही नाही, हे म्हणतात की हे पाणी पहिल्यांदाच इतकं खराब दिसायलंय.
पाणी साठलेलं खराब झालेलं आहे, पडणारं खराब नाहीये.
हां.
पडणारं थंड आहे. एक बाटलीवर भरून घ्या तुम्ही पाणी आणि पिऊन बघा, थंड छान आहे.
हम्म. वा.
याचा मेंटेनन्स नाही राखला जात ना.
हम्म.
शेवाळ.
खूप थंड पाणी आहे.
हां, कुंडातलं पाणी नाही खराब, वाहून न गेल्यामुळं खराब झालंय ते.
नाही, कधीच नाही होत. हो.
ज्याला लोकांना म्हणताय काय तुझी
मोठं करायला पाहिजे त्यांनी.
कॉन्ट्रॅक्टरला नेमून दिलेलं आहे, ठरलेलं आहे कसं करायचं. तुम्ही जाऊन देणार आहे का आम्हाला?
नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आपण ज्या ठिकाणी आहोत ते ऐतिहासिकदृष्ट्या फार महत्त्वाचं ठिकाण आहे. पण त्याहून महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे महाराष्ट्रातला कुठलाही किल्ला, कुठलंही धरण, कुठलंही मंदिर हे खाजगी मालकीचं असू शकत नाही जोपर्यंत तुमच्या सातबाऱ्यावरती त्याची नोंद नाही. आणि ह्या संदर्भातली ही बातमी बघत असताना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांना आम्ही अपील करत आहोत की ह्यातला जो सगळा कायदेशीर भाग आहे तो नीट तपासा आणि योग्य तो निर्णय घ्या. कारण हे जे मंदिर आहे ना, हे शिवछत्रपतींनी स्वराज्य निर्मितीसाठी जी शपथ घेतली ते रायरेश्वर पठारावरचं हे मंदिर आहे. ते मंदिर मी दाखवणारच आहे, शेळके माझ्याबरोबर आहेत. तर असं आहे की ह्या मंदिराच्या ह्या परिसरात तुम्ही जेव्हा येता तेव्हा अर्थातच मनाला प्रसन्नपणा वाटतोच. हे पुणे जिल्ह्यातलं सगळ्यात उंच ठिकाण आहे ना?
पुणे जिल्ह्यातलं सर्वात उंच ठिकाण आणि शिवाजी महाराजांनी या ठिकाणी 16 एप्रिल 1645 या दिवशी स्वराज्याची शपथ घेतली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि या गडाची उंची, या पठाराची उंची 4600 फूट उंच आहे. हे
आणि इथून येत असताना आपल्याला किती किल्ले दिसतात?
इथून 10-12 किल्ले दिसतात. पठार 16 किलोमीटरचा आहे. वेगवेगळ्या भागातून वेगवेगळे किल्ले दिसतात.
16 किलोमीटर लांब, 1.5 किलोमीटर रुंद.
16 किलोमीटर लांब, 1.5 ते 2 किलोमीटर रुंद, कमी जास्त रुंदी आहे, कुठं कमी आहे कुठं जास्त आहे.
राईट.
असं मोठं पठार आहे. एक थंड हवेचं ठिकाण आहे.
परंतु शासनाकडून इतके वर्षात दुर्लक्षित असं ठिकाण आहे.
नाही, ठीक आहे, त्याच्याबद्दल बोलू आपण आधी, ह्याच वास्तूबद्दल सांगू आपण.
Okay okay.
आणि ह्या पठारावरती जे अनेक जण त्याला किल्ला म्हणतात, हा किल्ला नाही, हे पठार आहे.
हा किल्ला नाही,
आणि या पठारावरून तुम्ही वाईला पण जाऊ शकता सातारा जिल्ह्यामध्ये, खाली कोकणात पण जाऊ शकता आणि पुण्यात तर आपण आहोतच. ह्या पठारावरती किती प्रकारची झाडं आहेत?
पठारावर झाडं वेगवेगळ्या प्रकारची खूप आहेत, परंतु या ठिकाणी भात पिकत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे इथं भात पिकत नाही, गहू चांगल्या प्रकारे होतो इथे, कारण गव्हाला तसं पोषक वातावरण आहे.
हम्म. हम्म.
पण नाचणी, वरी ही पिकं घेतलात ही लोक.
ज्या प्रेक्षकांनी ह्यापूर्वी रायरेश्वराच्या शिवछत्रपतींनी जिथे शपथ घेतली त्या मंदिरांची भेट दिलेली आहे, त्यांच्यासाठी पण हा नवीनच व्हिडिओ आहे. कारण आज आम्ही जे दाखवतोय ते श्री अनंतराव थोपटे यांच्याशी निगडीत आहे, संग्राम थोपटे यांच्याशी निगडीत आहे आणि काही कायदेशीर गोष्टी आहेत. आता हा पठार जो आहे त्यातल्या किती जमिनी ह्या जंगमांकडे आहेत, कारण जंगम हे शिवकालीन काळापासून इथे पुजारी आहेत.
ह्याच्यातली जवळपास 650 हेक्टर जमीन ही वन खात्याकडे आणि 250 हेक्टर ही जमीन खाजगी लोकांकडे.
हम्म.
मग त्याच्यात काही जंगमांकडे आहेत, काही जमिनी रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेकडे आहेत. हे जंगम हे मूळचे इथले असल्यामुळं हे कुळ आहेत, या जमिनीला कुळ आहेत.
हम्म.
हे मंदिरसुद्धा शिवा जंगम नावाचा पुजारी शिवाजी महाराजांनी ठेवलेला होता, त्याचं इथं स्मृतिशिळा सुद्धा आहे.
हम्म.
आणि त्याच्यानंतर ही लोक इथं वंश परंपरेने मंदिराकडे लक्ष देत आहेत, वहिवाटत आहेत आणि इथल्या जमिनीवर कसून अन्न पिकवतात आणि खातात. चरितार्थ त्यांचं इथल्या शेतीवर आहे.
करेक्ट. आणि ह्या पठारावरती मांसाहार केला जात नाही किंवा मांसाहारी आपल्या खाद्य म्हणून ज्यांचा वापर करतो असे बोकड, कोंबडी असं कुठलंही पाळीव प्राणी इथे पाळला जात नाही.
कोंबडी,
कारण शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवराज्याभिषेक जेव्हा झाला रायगडावरती तेव्हा थोडंसं आता एक 50 एक असतील ना हे कुटुंब,
हो 40 एक घरं आहेत ना, 50 एक घरं आहेत गडावर.
किती घरं आहेत? 40 आता. राईट. तर ह्यातला जो कायदेशीर भाग आहे तो समजून सांगू आम्ही तुम्हाला, पण त्याच्या आधी हे शिवाजी महाराजांनी जिथे शपथ घेतली ते हे मंदिर आहे. आता सांगा शेळके आम्हाला. काकू अहो, हो इकडे या, चालू इकडे या थोडस.
अहो आत नका, आत नका जाऊ. ओ आमचं शूटिंग चाललेलं आहे, थोड्या वेळाने जा. अहो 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 मंदिरात शूटिंग घ्यायचंय, थोड्या वेळाने जा ना, एक 10 मिनिटं द्या
हो अहो एक मिनिट इकडे या फक्त, दोनच मिनिट. बर हा चला मध्ये जाऊ आपण. हा तर हे मंदिराचा हा
हा मंदिराचं प्रथम प्रवेशद्वार आहे.
हम्म हम्म
या मंदिरावर त्या काळात लिहिलेला शिलालेख आहे.
हम्म कुठे आहे तो शिलालेख?
हे या, आत या,
थांबा त्या बाईंचा आधी होऊ दे, थांबा एक मिनिट कट करा, त्यांचाच होऊ दे आधी.
आपण नंतर जाऊ. हे यांचं होऊ दे, फार गडबड करते ती.
काय, शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीची जिथे शपथ घेतली, पण एक प्रवाद असा आहे की महाराजांनी बोट कापलं होतं की बेल फक्त व्हायला होतं?
नाही, महाराजांनी करंगळी कापून शपथ घेतली असा इतिहासात कुठलाही दस्तऐवज नाहीये.
हा फक्त बाबासाहेब पुरंदरेंच्या पुस्तकामध्ये कदाचित.
पुस्तकामध्ये आहे की शिवाजी महाराजांनी बेल भंडारा वाहून शिवाजी महाराज इथे आले आणि बेल भंडारा व्हायला.
तो ऐतिहासिक भाग थोडा बाजूला ठेवू आपण, त्याच्यावरती चर्चा होऊ शकते, पण आपण आज जाऊया त्या मंदिरामध्ये आणि त्यानंतर
आपण आता नंदी मंडपात येतोय. ज्या ठिकाणी नंदी आहे त्याला नंदी मंडप म्हणतात.
हा नंदी मंडप आहे.
आणि हा जो नंदी आहे हा
हे दोन नंदी आहेत, कुणीतरी हे केलं असेल, काही मागणं घातलं असेल, त्याच्या प्रित्यर्थ त्यांनी ठेवलं असेल,
हां. हं. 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 तर महाराजांच्या स्पर्शाने आणि जिथून महाराजांना प्रेरणा मिळाली अशा ह्या शिव महादेवाच्या मंदिरामध्ये आपण आहोत. आणि महाराजांचा इथे अलीकडच्या काळामध्ये पण इथे सूचना फलकाच्या बरोबर जो प्रसंग इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे की महाराज इथे बेलफूल वाहत आहेत अशा पद्धतीनं याचे फोटो तुम्हाला दाखवलेले दिसतात.
दाखवलेलं आहे.
आणि हे प्रत्यक्षात आहे शिवमंदिर. हा आहे गर्भगृह. गर्भगृहामध्ये हा आहे, हा
गर्भगृह आत येला. हे आहे नंदी मंडप, नंदी जिथं असतो तो मंदिर. हे प्रार्थना मंडप,
हा प्रार्थना मंडप आहे.
हे हेमाडपंथी आहे, दगडावर दगड रचून केलेलं आहे, दगड रचलेलं आहे.
पूर्ण दगडावरती दगड रचून केलेलं मंदिर आहे. शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने आणि जिथून महाराष्ट्राला आज जो काही महाराष्ट्र आहे, जो शिवछत्रपतींनी स्वराज्य निर्मितीची जिथे शपथ घेतली अशा मंदिरामध्ये आपण आहोत. हे आहे रायरेश्वराच्या पठारावरचं मंदिर आणि हे हेमाडपंथी मंदिर आहे अर्थात. तर ह्या हेमाडपंथी मंदिरामध्ये महाराज त्यांच्या सवंगड्यासह आले होते. वयाच्या मला वाटतं 16व्या वर्षी आले होते.
16व्या वर्षी.
आणि हा आहे मंडप
हा हा प्रार्थनागृह आणि आत गर्भगृह.
प्रार्थना. प्रत्यक्षात गर्भगृहामध्ये आपण जाऊया. हा गर्भगृह जिथे महाराजांनी करंगळी अर्पण करून हा प्रसंग इतिहासामध्ये त्याची नोंद कशा पद्धतीने घेतली जाते, तर एक करंगळी अर्पण केली असं म्हणतात आणि दुसरीकडे बेलपुष्प वाहून महाराजांनी स्वराज्य निर्मितीची इथे शपथ घेतली असं म्हणतात.
हे नाही
तर ही आहे पिंडी. बसा.
पिंड
तर ही आहे पिंड महाराजांच्या काळातली. इथे तुम्हाला
मी लावले ढाल तलवार,
ढाल आणि तलवार पण आहे आणि शिवाजी महाराजांचं हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही स्त्रीची इच्छा अशा पद्धतीचा जो महाराजांच्या संदर्भातला.
शपथ घेतात एक प्रतिकात्मक चित्र फलक लावला, चित्र लावलं.
तर हे गर्भगृह जे आहे ते किती उंच आहे?
हे जवळपास 15 फूट उंच आहे आणि आत छोटे आहे, 8 बाय 8चंच आहे.
या बाजूला या.
मंदिर खूप छोटं आहे, म्हणजे खूप काही मोठं, खूप लोक येऊन शपथ घेतली, खूप आले असं काही नाही.
बर.
5-6 मावळे बरोबर सहकारी आले असं काही. त्याच्यात दादोजी नरस प्रभू गुप्ते आले त्यांच्याबरोबर होते असाही उल्लेख आहे.
आता तुम्ही पण आता मूळ प्रश्न जो आपण महाराष्ट्राला दाखवतो तो म्हणजे तुम्ही जेव्हा पुरातत्व समितीवरती 2014 ते 19 दरम्यान होतात तेव्हा ही जागा ही कोणाच्या मालकीची आहे?
हां, ही रायरेश्वर डोंगरी विकास परिषद यांच्या नावावर सातबारावर आहे.
जी अनंतराव थोपटे यांनी 1991 साली जी संस्था स्थापन केली त्यांच्या नावावरती आहे.
हां, 1991 साली त्यांनी बक्षीसपत्र केलं मूळ राजेसाहेब पंत सचिव यांच्याकडून.
भोरच्या संस्थांचे सचिव.
भोरचे ते संस्थान राजे असल्यामुळं त्यांच्याकडं सगळी प्रॉपर्टी राजांचीच ना त्या काळातली. पण हे ॲक्च्युली मंदिर बांधलेलं आहे तिथल्या शिलालेखावरून पाटलांनी बांधलेलं आहे. इथले रायरीचे दापेघरचे पाटील आहेत, त्यांनी बांधलं असा त्याच्यावर उल्लेख आहे.
हं. त्यांनी हं.
कोणी पंतसचिवांनी किंवा दुसऱ्या कोणी बांधलेला असा काही उल्लेख नाही आहे.
पण तुम्ही आता एवढे किल्ले आणि ह्या संदर्भातले अभ्यासक आहात. मंदिर कुणाच्या वैयक्तिक मालकीचं असू शकतं का?
नाही नाही, धरण, मंदिर, नद्या हे असं खाजगी मालकीचं नाही असू शकत.
असू शकत नाही.
खाजगी म्हणजे त्यांनी बांधलं असेल तर, त्यांनी त्यांच्या जागेत घरात बांधलं असेल तर, हे सार्वजनिक जागेवर आहे.
हं. हं. पण तुमच्या मते आता हे मंदिर हे राज्य सरकारच्या ताब्यात असायला हवं?
हो, असायला. ही ऐतिहासिक वास्तू आहे, ही पुरातत्व खात्याकडेच हवा असायला पाहिजे.
हं.
ते डागडुजी करतात, देखरेख करतात आणि त्यांच्याकडेच ही पाहिजे, कारण अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष ह्या वास्तूकडे आहे.
हं.
शिवाजी महाराजांनी शपथ घेतली हा इतिहास असल्यामुळे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे आणि असं मंदिर खाजगी असू शकत नाही कोणाच्या नावावर.
हं. हं. पण तुम्ही जेव्हा त्या किल्ले संवर्धन समितीवरती होतात, त्या काळामध्ये कधी हे प्रयत्न तुम्ही अनेक वेळेला.
हो, त्यांना पत्र दिलं ना मी. प्रयत्न करणं त्यांचं काम आहे, पण ते म्हटले मूळ मालकाची परवानगी पाहिजे आपल्याला. मूळ मालक म्हणजे त्यावेळेस अध्यक्ष थोपटे.
मूळ मालक म्हणजे थोपटे. हं.
मग आता ते त्यांच्याकडे पाठपुरावा करण्याचं काम त्या अधिकाऱ्यांचं, त्यांच्याकडे पत्रव्यवहार करणं, भेटीगाठी करणं.
हं. हं, हं.
पण मंदिराची डागडुजी व्हावी, हो, मंदिराची डागडुजी व्हावी म्हणून आपण पुरातत्व खात्याला इथले सगळे फोटो दिले होते, त्याप्रमाणे काही काम चालू आहे असं दिसतंय.
आपण तो शिलालेख पण दाखवू, चला. हं. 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 हां, आता दुरुस्तीच्या काही प्रमाणामध्ये काम सुरू आहे मंदिरातल्या. पण मी जे म्हणालो की शिवछत्रपतींनी ज्या शिवलिंगासमोर बसून स्वराज्याच्या हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रीची इच्छा, ही जी शपथ घेतली, असं आपण नंतर त्याचं विश्लेषण करतो.
हो ना, 2 मिनिट.
पण महाराजांनी जी शपथ घेतली, ज्याच्या ऐतिहासिक पुरावे आहेत, बेलफूल वाहिलं महाराजांनी, तर हे मंदिर हे आज कुणाच्या तरी खाजगी मालकीचं कसं असू शकतं हा खरा आजचा विषय आहे.
हो, भोरला मी देईल तुम्हाला आलं की माझं. हो हो,
आणि हे खाजगी मालकीचं असल्यामुळं इथे कामं करताना अडचण होते.
हा काम काही खाजगी मालकीचं असल्यामुळं कामाला अडचण म्हणण्यापेक्षा हे सार्वजनिक मंदिर असावं, शासनाच्या ताब्यात असावं, पुरातत्व खाते.
पण कधी थोपटे कुटुंबांनी इथे कुठल्या विकास कामाला अडचणी आणल्या?
कधी नाही नाही, असं तर मी तर या मंदिराची डागडुजी केली, मला तर कधीच त्यांनी आडकाठी केली नाही. मंदिर हे मी रायरेश्वर प्रतिष्ठान म्हणून हे त्याचं लाईट बिल आम्ही भरतो, 20 एक वर्ष भरतो.
किती वर्ष भरला तुम्ही?
काही मंदिरातली लोक भरतात, काही मी भरतो, कधी ते भरतात, पण त्यांनी कधी लाईट घेऊ नये, सोलर लॅम्प लावू नये अशी आम्हाला तरी अडचण कधी केली नाही त्यांनी.
ही हं. हं. बरं, इथे येतो. आणि हा जो सातबारा आहे हा केवळ 10 रुपयाच्या स्टॅम्पच्या बक्षीसपत्रावरती झाला.
हो, 10 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर झाला. त्यांची शैक्षणिक संस्था असल्यामुळं शासनाच्या तर्फे त्याला सूट आहे, मापदंड माफ आहेत, त्यामुळं त्या 10 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर त्यांनी केला.
हं. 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 आणि त्या 10 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती नेमकं काय केलेलं आहे?
बक्षीसपत्र केलेलं आहे त्यांनी.
पंत भोरच्या पंत हां.
रायरेश्वर पंत सचिव मूळ राजेसाहेब आहेत, त्यांच्याकडे ती प्रॉपर्टी होती, त्यांच्याकडून त्यांनी बक्षीसपत्र घेऊन स्वतःकडे घेतली प्रॉपर्टी.
हं.
त्यांना काही विकास करायचा होता.
आणि ती किती प्रॉपर्टी होती?
ते बरेच 13-14 गट दिसत आहेत त्याच्यावरनं.
बरोबर. पण बक्षीसपत्रात प्रत्यक्षामध्ये कितीची नोंद होती आणि प्रत्यक्षात संस्थेच्या नावावर किती लागली ह्याबद्दल काही माहिती?
नाही, त्यांनी सगळ्याच जमिनी संस्थेच्या नावावर लावून घेतल्या.
सगळ्या?
सगळ्या जमिनी संस्थेच्या नावावर लावून घेतल्या.
पण असं बक्षीसपत्र जे शिवकालीन जमिनी आहेत किंवा मंदिर आहेत असं करण्याचा अधिकार पंतांना तरी भोरच्या होता का?
आता ते त्यांच्या नावावर सातबारावर असल्यामुळे त्यांनी केलं ना.
तो शिलालेख कुठे?
या पुढे दाखवतो.
तो शिलालेख आपण दाखवू. आमचा खूप साधा प्रश्न आहे. आमचा काही थोपटेंच्या संदर्भामध्ये काही ते जे आरोप होत आहेत त्या आरोपाच्या पुढे जाऊन शिवछत्रपतींच्या संदर्भातलं हे मंदिर आहे तर ह्याचा आणखी विकास व्हावा, हे महाराष्ट्रातल्या पर्यटकांना अधिक सुविधा आणि इथे त्यांनी यावं ह्यासाठीच्या सुविधा निर्माण कराव्यात ह्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे.
आता हे लेख दे
आणि इथे तो शिलालेख आहे, कुठे तो?
या इथं शिलालेख आहे. आता रंग मारल्यामुळं हा
हा तो शिलालेख आहे बघा. म्हणजे हा असं असतं की पर्यटन विभागाकडं म्हणजे त्यातल्या त्यात पुरातत्व विभागाकडं नसेल तर काय होतं, तर हे बघा
असा चौकोनी शिलालेख आहे असं.
काहीही ओळखू येत नाही. पण ह्या शिलालेखावर काय लिहिलंय?
या शिलालेखावर लिहिलेलं आहे की शके 1600 साली रायरी आणि दापेघर यातील हे भाऊबंद होते पाटील, त्यांनी हा मंदिर बांधलेलं आहे असा उल्लेख आहे.
हम्म. हम्म. बर. हम्म.
ही मोडी शिलालेख आहे,
हम्म. आणि ही महाराजांनी केलेल्या, अच्छा, ही प्रार्थना असो. आपण इथे थांब.
पण मराठी शिलालेख लावू आपण एक करून व्यवस्थित.
हो हो ना, या आता बाहेर.
हा
तर ह्या संदर्भामध्ये जे वेगवेगळे आंदोलक वेगवेगळ्या पद्धतीचे मुद्दे उपस्थित करतात त्यांचं काय म्हणणं आहे तेही आपण ऐकूया. आणि महत्त्वाचा मुद्दा एवढाच आहे की ह्या निमित्ताने जे प्रश्न तयार झालेले आहेत त्या प्रश्नाची उकल राज्य सरकारनं करायला हवी आणि हे नेमके कोणाकडं मंदिर असायला हवं किंवा मंदिराच्या परिसरातली जमीन कोणाकडे असायला हवी ह्याबद्दलचा निर्णय हा राज्य सरकारच्या पातळीवरती व्हायला हवा.
बसून कोण त्यांना मिळेल हे पूर्वी एरियात कधी घरी कोण आहे?
या इथून घरी आता बाबा आहेत.
आहेत ना, फोन कर ना त्यांना. खाली लिहिला होता परत, तूच होता का खाली?
नाही.
बघ बरं बोलतो ते.
म्हणजे खरीप व्यवहार असताच नाही, डायरेक्ट कामामध्ये त्याला केला पाहिजे.
दुकानं वापरतात.
हा.
आवळा रिठा शिककाई भोरला गेल्यावर करू, घरी चहा गेला जाऊ आपण.
तर तुझं म्हणणं सरासरी वय किती?
म्हणजे वयस्कर लोक ना, आता जी 70-80वाली जी लोक आहेत ना, 80वाली, ते ताक घेऊन कळशीवर घेऊन येतात, म्हणजे शिडीपर्यंत चालत.
हां हां. आणि 100 वयाची किती माणसं आहेत?
100 वयाचं जास्त सध्या कोण नसेल, पण 80-90चे बरेच लोक आहेत वरती.
आहेत ना?
हां,
तू हे काय घेऊन चालला?
हे आपण गोमूत्र विकतो, म्हणजे गायचे.
काय भावाने विकतो गोमूत्र?
एक तर बोरमध्ये एक 15-20 रुपयाने लिटरमध्ये एक बोरमध्ये एक जण घेतात, त्यांना देतो आपण गोमूत्र.
बरं, आणि तूप काय भावाने विकतो?
तूप 1500 रुपये किलो.
किलो? सगळ्या गावरान गाई आहेत का?
हा, गायचं.
का जर्शा आहेत?
हा, गावरान गाय. इथं जर्सी अजिबात नाही, फक्त गावठी गाय.
बरं, कोणत्या आहेत त्या?
हां,
त्याचं नाव काय काय?
म्हणजे गाईच गावठी, गावठीच गाय फक्त.
गवळव आहेत.
हां, माझा ITI झाला आहे फिटर आणि 12वी झाली.
तुझं किती शिक्षण झालं? हां हां. 12वीनंतर ITI करून आता तू हे करतोय.
हां, हो.
बरं.